पाषाणात कोरलेली कहाणी, शतकानुशतक टिकून राहिलेला इतिहास. आज आपण चाललो आहे अशा ठिकाणी जिथं प्रत्येक भीतीवर एक गूढ कथा कोरली गेली आहे. ही आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबादची लेणी. नमस्कार मंडळी, आज मी आलो महाराष्ट्राच्या सांस्कृतिक खजिन्याचा भाग असलेल्या छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद लेणी पाहायला.
ते कशाला घेऊ लागलं कॅरी बॅग?
अरे नाही नाही, कामाची पाऊस जर आला ना तर आपलं आहे ना मोबाईल यांनी वाचू शकतो आणि आपल्या गाडीचं सीट फाटलेलं आहे ना, त्यामुळे काही.
ते काय कामाचे पण ते अगोदरच फाटले सगळे.
अरे कॅरी बॅग राहू दे, महत्वाची केली आपला मोबाईल ठेवू शकतो आपण याच्यामध्ये. याला याला आपण खिशात ठेवू, मोबाईल हातात ठेवू, पण कॅरी बॅग आपण खिशात ठेवू, कारण ही लय महत्वाची, नाही तर बस आपल्या कपड्यामध्ये पाणी जाईल.
बघू ना.
मित्रांनो, ज्यावेळेस सुट्टीच्या दिवशी तुम्ही असाल तर तुम्हाला अशी पार्किंगमध्ये गर्दी पाहायला भेटेल. इतर दिवशी गर्दी नसते, फक्त सुट्टी असल्यामुळं, विकेंड असल्यामुळं ही गर्दी पाहायला भेटते. तर चला निघूया, आपल्याला जायचं आहे तिथं वरी लेण्यावर आणि तिथून पाहू छत्रपती संभाजीनगरचा एक दृश्य, मनमोहक, मनाला मनमोहक करणारा असं दृश्य. थकला का मेवण्या? थकला का? एवढे शनी चार पायऱ्या चढलं तरी थकवा जाणवतोय.
चार आहे का ते?
हा मग काहीच वरी नाही आलं कधी पण. ऑफलाईन किंवा ऑनलाईन डायरेक्ट वेबसाईटवरून इथं तिकीट काढू शकता. एका व्यक्तीसाठी 25 रुपये असं तिकीट दर आहे. चला निघूया समोर. ही लेणी म्हणजे बौद्ध धर्म, त्यांचा प्रवास आणि त्यांचे वास्तुशिल्प याचं सुंदर उदाहरण आहे. चला बघूया यामागची कला, इतिहास आणि भावना. थंडी वाजून म्हणून जॅकेट घालून आलतो, पण आता अशी गरमी होते आणि हा घाम आहे ना पुरा तोंडावरून असा चेहऱ्यावरून तोंडामध्ये जातो, खारट खारट लागत, आपलाच घाम आपल्याला खारट लागत, उगाच घेऊन आलोय असं झालं आता. चला काही विषय नाही, काही विषय नाही, आपण जाऊ तरी पण, कारण आपण आज ऍडव्हेंचर करायला आलो. काही झालं तर नाही, घामाने पुऱ्या कपडे ओले झाले तरी पण आपण वरी जाऊ. पाणी घेतली प्यायसाठी, कारण की वर चढताना डिहायड्रेट व्हावं नाही म्हणून एक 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 थेंब घेत राहू आपण पाण्याचा.
ही लेणी 6व्या ते 7व्या शतकात बांधली गेली. यात एकूण 12 लेणी आहेत, ज्या प्राचीन बौद्ध भिक्षूंसाठी बनवल्या गेल्या होत्या. त्यांचं ध्यान, अध्ययन आणि साधना इथे चालायची. पहा ही भिंतीचित्र. एकही मशीन नसताना पाषाणात कोरलेली ही बारीक कामगिरी आजही मनाला थक्क करते. इथे उभं राहिलं की मनाला एक वेगळीच शांती मिळते. जणू काही वेळ थांबतो आणि आपल्याला इतिहासाशी थेट जोडतो. आपण सोशल मीडिया, मोबाईल आणि धावपळीच्या जीवनात इतके गुंतलो आहोत की असं वाटतं वेळ काढून अशा ठिकाणी यावं आणि स्वतःला शोधावं. हे लेणी फक्त पाहण्यासाठी नाहीत, हे अनुभवण्यासाठी आहेत.
जर तुम्हाला हा अनुभव आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला अजून कोणते ठिकाण बघायचं आहे आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया पुढच्या ट्रॅव्हलमध्ये. तोपर्यंत एक्सप्लोअर करा, अनुभव घ्या आणि महाराष्ट्राची ओळख जागतिक करा. जय महाराष्ट्र.